महाराष्ट्राचा अपमान करायचा अधिकार त्यांना दिलेला नाही आणि म्हणून महाराष्ट्राच्या भूमीवर प्रधानमंत्री आल्यानंतरही सुद्धा त्यांना जय महाराष्ट्र म्हणावं लागेल, जय भारत बोलावं लागेल.
आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आम्ही यावर्षी दावोसला जाऊन 15,74,000 कोटीचे
आणि त्याच्यामुळे महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्र्यांनी या पद्धतीचं महाराष्ट्राचा अपमान करणं हे बरोबर नाही, आम्ही त्याचा निषेध करतो.
आणि हे एमओयू करत असताना माननीय राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजींच्या होत्या.
भाषेचा वाद पेटतोय आणि त्यामुळे
हे एमओयू करताय
आपल्यासोबत आहेत नाना पटोले सर.
थांब ना, भाषेचा वाद पेटतोय.
काय सांगाल सर, काय सांगाल? उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जय गुजरातचा उल्लेख केलेला आहे.
सांगितलं ना, सांगितलं ना, सांगितलं ना.
होय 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 काय सांगाल सर?
असताना कुठल्याही डिपार्टमेंट
सर, आम्ही नव्हतो त्यावेळेस.
अरे, महाराष्ट्राला या पद्धतीचं कलंकित करायचा अधिकार संविधानिक पदावर बसलेल्या लोकांना नाही.
उद्योजकांना त्रास होता कामा नये, सुलभपणानं त्यांना सगळ्या परवानग्या मिळाल्या पाहिजेत आणि 100% त्याची अंमलबजावणी झाली पाहिजे.
त्यामुळे
आज मला सांगताना आनंद होतो की जे आपण प्रकल्पाचे एमओयू केले त्यातल्या सुमारे 21 प्रकल्पांना जागा देण्यामध्ये
त्याच्यामुळे या सगळ्या परिस्थितीमध्ये अशा पद्धतीचं वक्तव्य करणं आणि ते महाराष्ट्राच्या भूमीवर करणं, गुजराती नेत्यांना खुश करण्यासाठी या पद्धतीचं वक्तव्य करणं हे बरोबर नाही.
7 प्रकल्पांना येत्या महिन्या दीड महिन्यामध्ये आम्ही जागा दिली. एकूण 46 आम्ही एमओयू केले होते, त्यातले 20 प्रकल्पांना आमच्याकडे असलेल्या जागा उद्योजकांना पसंत पडल्या नाही, पास थ्रू पद्धतीनं आम्ही त्यांना उपलब्ध करून देतोय.
खऱ्या अर्थानं वॉशिंग मशीन जे गुजरातमधून हे स्वच्छ झालेले आहेत त्याचा असर अजूनही संपलेला नाही आणि त्याच्यामुळे त्यांना ते म्हणावं लागतं आहे.
त्यातल्या 4 जागा मागच्या 2 दिवसामध्ये आम्ही दिल्या आणि 4 प्रकल्पांना अजून सुरुवात झाली.
पण या पद्धतीचं राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांनी दबावात राहून महाराष्ट्राचा अपमान करणं हे बरोबर नाही, त्याचा आम्ही निषेध करतो.
याचा
पण त्यांचं असं म्हणणं
सर, नाना,
अर्थ असा आहे की महाराष्ट्र देशामधलं असं एक प्रगत राज्य आहे की ज्या राज्यामध्ये
आहे किंवा उदय सामंत असं म्हणतायत की कार्यक्रम हा गुजराती लोकांचा होता, त्यांना खुश करण्यासाठी ते बोलून गेले.
अरे, तुम्हाला मग एकीकडे मराठी भाषा सांगायचं, एकीकडे गुजरात्यांना खुश करायचं, उद्या म्हणतील की
15,74,000 कोटीची गुंतवणुकीचे एमओयू झाले, त्याच्यातले सुमारे 82 ते 83% प्रकल्प हे अंमलबजावणी करण्यासाठी आम्ही घेतलेले आहे.
उद्या पाकिस्तानला खुश करायचं तर जय पाकिस्तानी म्हणतील काय?
त्याच्या पुढे जाऊन याचा दर 2 महिन्यांना पाठपुरावा व्हावा, उद्योजकांशी चर्चा व्हावी, उद्योजकांच्या अडीअडचणी ज्या असतील त्या सोडवाव्यात, यासाठी एक महाराष्ट्र शासनानं
हे असं होऊ शकत नाही. महाराष्ट्रामध्ये कितीही असेल तरी आम्ही आमच्या विधानसभेतही ते स्वतः उपमुख्यमंत्री आहेत, त्याच्यामुळे तिथेही आम्ही महाराष्ट्राचा जयघोष करतो. आणि आम्हाला आमचे अधिकार संविधानाने दिलेले आहेत की कोणाच्या दबावामध्ये येऊन या पद्धतीचं राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांनी असं वक्तव्य करणे हे बरोबर नाही.
समिती गठीत केलेली आहे, टास्क फोर्स गठीत केलेला आहे. तो माझ्या अध्यक्षतेखाली आहे. त्याच्यामध्ये
एखाद्या संविधानिक पदावर
उद्या
मुख्य सचिव महाराष्ट्र राज्य, अपर मुख्य सचिव गृह विभाग,
असलेल्या व्यक्तीनं जय गुजरात बोलणं हे योग्य आहे खरंच वाटतं?
बघा, आपल्याला त्या त्या राज्यामध्ये गेलं तर त्या त्या राज्यातल्या गौरव आपल्याला करावा लागतं.
अपर मुख्य सचिव महसूल, अपर मुख्य सचिव वने, अपर मुख्य सचिव नियोजन, वित्त, ऊर्जा, जलसंपदा, प्रधान सचिव कामगार ग्रामविकास, प्रधान सचिव पर्यावरण,
पण हे महाराष्ट्राच्या भूमीवर पुण्यात या पद्धतीनं महाराष्ट्राच्या सांस्कृतिक भूमीवर महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्र्यांनी जय गुजरात म्हणणंच हे खऱ्या अर्थानं महाराष्ट्राला कलंकित करण्यासारखं आहे, मराठी भाषेच्या लोकांचा अपमान करण्याचा आहे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्राचा अपमान करण्यासारखं आहे.
माननीय मुख्यमंत्री महोदयांचे प्रधान सचिव, मुख्यमंत्री महोदयांचे सचिव, दोन्ही उपमुख्यमंत्री महोदयांचे सचिव, अतिरिक्त पोलीस महासंचालक, मुख्य कार्यकारी अधिकारी महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ,
आणि त्याच्यामुळे त्यांनी जाहीर माफी मागावी. आणि इथं आल्यानंतर अमित शहानी सुद्धा, या प्रधानमंत्र्यांनी सुद्धा जय महाराष्ट्र जय भारत म्हणायला पाहिजे.
सचिव उद्योग, अशा पद्धतीची 31 जणांची कमिटी ही आज उद्योग विभागानं तयार केली, त्याला मान्यता दिली
ही महाराष्ट्राची भूमी आहे, तर तिथं आल्यानंतर त्यांचा गौरव केलाच पाहिजे.
सध्या मराठीचं
उद्या
आणि या समितीला
वातावरण तसंच
ठाकरेंचा
दर 2 महिन्यांना
पेटताना दिसत आहे.
विजय मेळावा आहे.
बैठक घेणं हे बंधनकारक आहे.
काँग्रेसकडनं कशा प्रकारे उपस्थित राहणार आहेत, कोण कोण उपस्थित राहणार आहेत, काही तयारी आहे का?
या बैठकीमध्ये उद्योजकांशी चर्चा करून त्यांच्या अडीअडचणी दूर
कसं पाहता उद्या?
निमंत्रण दिलंय का आणि
करणं,
आहे, दिलं दिलं
तुम्ही जाणार आहात?
जाणार आहात का?
या सगळ्या विभागांमध्ये असलेल्या त्यांच्या परवानग्या सुलभ पद्धतीने देणं,
नाही, आमच्या पार्टीचे लोक जाणार.
एक मिनिट, एक मिनिट, नानाभाऊ पटोले आपल्या सोबत
कुठेही उद्योजकांना जर निर्माण झाली योग्य असेल तातडीनं
नाना, नाना हिंदी, नाना हिंदी, नाना, नाना हिंदी. जरा थांबा ना. आता हिंदी.
यासाठी त्या सगळ्यांनी आणि याचा फायदा या वर्षी झालेल्या एमओयूला देखील होईलच, पुढच्या वर्षी देखील आम्ही दावोसला जाऊ आणि याच्यापेक्षा जास्त एमओयू झालेले आपल्याला दिसतील.
बिहार चुनाव के लिए जो महिलाओं को सर, महिलाओं को सेंटर में रखते हुए बिहार इलेक्शन के पहले कुछ सैनिटरी पैड्स किए जाने वाले हैं जिसपे राहुल गांधी की फोटो रहेगी. क्या इंटेंशन रहेगा? क्या ये महिलाओं को आकर्षित करने के लिए रहेगा, अवेयरनेस के लिए रहेगा?
ज्या उद्योजकांनी अशा पद्धतीचं ट्विट केलंय त्याच्याशी उद्योगमंत्री जरी असलो तरी कोणी सहमत होणार नाही.
देखो, महाराष्ट्र में जिस तरह से चुनाव के पहले बीजेपी और महायुति की सरकार ने
महाराष्ट्रामध्ये जो राहतो त्याला मराठी आलीच पाहिजे, त्यांना मराठी शिकली पाहिजे, ही आमची सक्तीची भूमिका आहे.
महिलाओं को 1500 रुपये देने का निर्णय लिया,
त्याच्यामुळं उद्योजक असू दे किंवा लहानातला लहान घटक, त्यानं जर मराठीचा अपमान करण्याचा प्रयत्न केला तर त्याचा त्याला जाब विचारण्यात येईल.
तो ये सरकार के पैसे से यानी जनता के पैसे से प्रलोभन देने का काम जो किया गया है, उसका तो जवाब सरकार के जनता के पैसे की तिजोरी में जनता कोई प्रलोभन यहाँ पे दिया, लेकिन सैनिटरी का जो महिलाओं का जो सबसे बड़ा इशू है देश में खड़ा हो रहा है
मराठीवाले तर मराठी जय महाराष्ट्र बोलतो
और उसके लिए सुविधाएं उपलब्ध हो, उनको ये व्यवस्था निर्माण करने का काम और उसमें जागृति निर्माण करने का काम कांग्रेस पार्टी कर रही है.
हे सांग. माझी विनंती हीच आहे की ज्या पद्धतीनं फेक नरेटिव्ह सेट केला जातो त्याच्यातला हा एक प्रकार आहे.
तो जब ये जागृति करने का काम और उसके लिए महिलाओं को उनके
जय हिंद, जय महाराष्ट्र आणि जय गुजराती एकनाथ शिंदे साहेब. हा पक्षाचा मेळावा होता का शिवसेनेचा?
स्वास्थ्य के लिए ये सब चीजें करने में किसी को अड़चन नहीं है, तो मुझे लगता है कि इसको पॉलिटिकल नहीं लिया जाए, यही मेरा कहना है.
हा सरकारी कार्यक्रम होता का? एका गुजराती समाजाच्या कार्यक्रमाला माननीय एकनाथ शिंदे साहेब गेले होते.
सर, जय गुजरात का नारा दिया है उप मुख्यमंत्री जी ने, क्या
के साथ जय
आणि
ये
महाराष्ट्र भी बोला था.
तुम्ही आम्ही जरी विचार केला तरी आपण एखाद्या जिल्ह्यामध्ये ज्यावेळी जातो, एखाद्या कार्यक्रमाला जातो, एखाद्या कार्यक्रमाला आपण जेव्हा बोलवतो
कानूनन था पहलू बताए, आप अध्यक्ष भी रहे हैं सरकार के दौरान, आप बताइए क्या टेक्निकल चीजें क्या होती है, क्या कानून नहीं है?
तो गलत है.
आणि त्याचं जर योग्य असेल तर आपण त्याचं कौतुक करतो. त्याच भावनेतनं जय हिंद पहिल्यांदा म्हणाले, जय महाराष्ट्र म्हणाले आणि त्या समूहाच्या कार्यक्रमाला गेले असल्यामुळं जय गुजराती म्हणाले.
महाराष्ट्र के लोग थे, वो भी चुनाव के साथ में
एक मी आठवण करून देतो आपल्याला, मी अखिल भारतीय नाट्य परिषदेचा विश्वस्त आहे आणि 8 ते 10 वर्षापूर्वी आमचं अखिल भारतीय नाट्य संमेलन हे बेळगावमध्ये होतं, कर्नाटकमध्ये.
महाराष्ट्र में ये राज्य का नाम है
आणि आमच्या बरोबरचे अजून एक विश्वस्त आहेत, ते माननीय शरद पवार साहेब आहेत. आणि शरद पवार साहेबांच्या हस्ते अखिल भारतीय नाट्य परिषदेचं त्यावेळी उद्घाटन झालं. त्यावेळी तिथं देखील भाषण संपवताना, मुलाखत संपवताना माननीय शरद पवार साहेबांनी जय कर्नाटका असं, याचा अर्थ शरद पवार साहेबांचं प्रेम नाही का महाराष्ट्रावर?
और उसके वजह
त्याच्यामुळं काही लोकांना अशा गोष्टी निर्माण करण्याची सवय आहे, पण त्याचा कसलाही परिणाम माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या कर्तृत्वावर होणार नाही, व्यक्तिमत्वावर होणार नाही. कारण एकनाथ शिंदे साहेबांना पूर्ण महाराष्ट्र ओळखतो. एकनाथ शिंदे साहेबांची काम करण्याची पद्धत अख्ख्या महाराष्ट्रानं बघितलेली आहे. त्याच्यामुळे कोणाला काहीच सापडत नाही. म्हणून जय हिंद आणि जय महाराष्ट्र कट करायचं आणि फक्त जय गुजराती बोलले अशा पद्धतीचा तोंडारा पिटायचा, हे सगळं आता महाराष्ट्राला माहिती आहे.
सरकार है महाराष्ट्र में, देश में भी हिंदू की सरकार है, फिर भी हिंदू खतरे में. मुझे ये नहीं लगता कि हम लोग परसेंट है हिंदू
मेरे ख्याल से नहीं, अपने महाराष्ट्र सरकार ने बालवाड़ी से, आंगनवाड़ी से, पहले से मराठी सिखाने की सक्ती की है और सीखने की सक्ती की है, तो उसमें और आगे जाके कुछ करने की जरूरत नहीं।
सरकार राष्ट्र में कहाँ से जो सरकार बैठे उनके चुनाव करिए
नहीं, एक तो महाराष्ट्र में अगर रहना है तो मराठी बोलना आना चाहिए, मराठी का सम्मान होना चाहिए।
पूना में देखा जाए तो पूना में
मराठी हमारी माई बोली है, उसका रिस्पेक्ट रहना चाहिए। अगर मराठी माई बोली का अगर कोई रिस्पेक्ट नहीं करता तो उसके ऊपर कार्रवाई होनी चाहिए।
हमारी
ये हमारी शिवसेना की भूमिका ही है।
सुरक्षित नहीं रह सकते, सुरक्षित हमारी सरकार ने सुरक्षित वोट के लिए हिंदू की जरूरत है। किसान की आत्महत्या हो रही है, मुसलमान किसान की आत्महत्या
मैंने मेरे राजनीति के इतने वर्षों में ऐसा टोपी वाला, दाढ़ी वाला कभी नहीं बोला है और ये बोलने की जरूरत भी उसको नहीं है। एक तो ऐसा है, जो महाराष्ट्र में रहता है उसको महाराष्ट्र की जनता से लगाव होना चाहिए, प्रेम होना चाहिए। जो भारत देश में रहता है वो देश प्रेमी होना चाहिए।
पेट भरने का काम ये लोग
अगर वो देश प्रेमी नहीं है तो राष्ट्र से द्रोह करने वाला है तो उसके खिलाफ भी हमें, लेकिन कम्युनिटी पे जाके मैंने कभी बात नहीं की है, टीका नहीं की।
कचरा नहीं छोड़ते, कचरे में भी मैंने कल ही
लेकिन कोई भी कम्युनिटी हो और वो राष्ट्रद्रोह कर रहा हो, उसके साथ शिवसेना नहीं।
बिल्कुल हिंदुओं का नाम क्या अधिकार है। इसलिए मैं ये कहना चाहता हूँ कि ये नौटंकी बंद करें, सरकार में बैठे हैं और महाराष्ट्र की जो रोज
नहीं, आप सब लोग वो एक साथ आएंगे, एक साथ आएंगे, ऐसा आपके चैनल से आपको दिख रहा है। लेकिन राज साहब ने पहले से ही बोला है, ये जो प्रोग्राम है वो राजकीय नहीं है, पॉलिटिकल इवेंट नहीं, बराबर है। अभी ये जो सवाल आपने मुझको पूछा है, मैं अभी यूट्यूब में देख रहा था कि कांग्रेस ने भी इसके बारे में कुछ कहा।
बहुत सारे लोग
कांग्रेस ने तो हमसे आगे जाके कहा है, जो महाविकास आघाड़ी है वो तो ऐसे बोले, अतुल लोंढे जो प्रवक्ता है, मुख्य प्रवक्ता कांग्रेस के, वो बोले कि ये दो भाइयों का इवेंट है, तो उनसे सवाल कीजिए ना महाविकास आघाड़ी कि राज साहब आपको अलायंस में चाहिए नहीं चाहिए।
5-5 है बच्चे के नाम से, उसके नाम से
अगर चाहिए तो स्वतंत्रवीर सावरकर जी को जो बोले थे कांग्रेस वाले, उसका क्या होगा, ये भी सवाल पूछेंगे ना राज साहब।
सरकार का है सब
तो अभी इनिशियल स्टेज में वो जो कार्यक्रम है वो राजकीय नहीं है, ये खुद सुबह भी बोला गया है प्रेस कॉन्फ्रेंस।
और इसलिए
Thank you so much. ना ना,
आने तो दो, अभी साथ आना है, अलायंस की बातचीत होनी है, सीट बंटवारा होना है, आरक्षण की सीट देना है, ये सब होने के बाद इसके ऊपर बातचीत करना अच्छा है।
ना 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 ना, ऐका ना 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 ना, एक
नियम नाही, मला नाही,
जय महाराष्ट्र, जय गुजरात असं म्हणतो.
थोडी
जय भारत,
जय हिंद, जय भारत.
जय महाराष्ट्र.
जय भारत हे म्हणणं आहे.
नंतर हिंदी जय हिंद आलं ना.
नाही,
जय हिंद, जय महाराष्ट्र असं
जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र आपण ते म्हणतो, याला काही नियमावली नाही, पण हे त्या त्या राज्यामधलं त्या स्वाभिमानाचं गोष्ट म्हणजे तो तसा आहे.
आपण सहसा हा, कसं
आता तुम्ही इकडे इकडे एकीकडे मराठीचं बोलून गाता, एकीकडे तुम्ही गुजरातचं बोलून गाता या महाराष्ट्रात, कारण गुजरातमध्ये जाऊन तुम्ही जय गुजरात म्हणू शकता, तसं तर म्हणाला आता
म्हणजे काही नियम असं हे नाहीये की ते ब्रेक होईल.
नाही नाही, हे हा एक आपला सार्वजनिक फोटोग्राफ या राज्यात.
दोन एक्सला ठेवले.